मला की नाही बरं का महाराज, मला पाहायला एकदा नरेंद्र मोदी साहेब आले होते. नरेंद्र मोदी आले आणि मला काय म्हटले माहिती का?
काय म्हणले?
मला म्हटले मोदी साहेब, यमा मित्रों, मेरे भाई बहनों, मैं यमे से शादी करना चाहता हूं, यमे से ब्याह करना चाहता हूं. मेरे प्यारे भारतवासियों, जब से मैंने यमी को देखा है मेरे दिल में कमल का फूल खिल गए. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गए. म्हणलं मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही पाहिजे माहिती, मी अशोक तात्याला शब्द दिलाय, ते माझ्या भरोश्यावर आणखी तसेच येते. त्याच्यानंतर मोदी साहेब गेले आणि मला पाहायला दादा कोंडके आला. दादा कोंडके आला, मला पाहिले दादा कोंडके कसं करतोय,
ए मावशे, येमेकडे बघ, येमेकड. ए येमे, अगं मी तुझ्यासोबत लगन करीन लगन, तुला राणी बनवून ठेवीन राणी, त्या मारी बोंबला.
म्हणलं दादा तुमचं नावच दादा आहे, म्हणलं तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, तुम्ही काय करा रक्षाबंधनला या आणि माझ्या हातनं राखी बांधून जावा, लगीन डोक्यातून काढून टाका. दादा गेलो, दादा गेलं आणि त्याच्यानंतर राजकुमार आला, जुना राजकुमार. राजकुमार आला आणि माझ्याकडे राजकुमारनं पाहिलं तसं मला म्हणतोय,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है गोविंद भारुडकार से.
मी म्हणलं राजकुमार आहे का खाजकुमार आहे, नुसतं गळाच खाजवते, त्यासोबत लगीन नाही बाय जमायचं. त्याच्यानंतर मला पाहायला आलं नाना पाटेकर, marathi माणूस, आपला माणूस नाना पाटेकर मला पाहायला आला. नाना पाटेकर माझ्याकडे बघून म्हणतो कसा, एवढंच म्हणला. म्हणलं नाना तुमच्यासोबत लगीन नाना. येतं काहीच नाही, सगळे गेले, पण सलमानला कुठं दम निघतंय. सलमान खान आला आणि मला पाहायला. सलमान खान मला आणि म्हटलं हे बघ यमे, हे बघ यमे, आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं नाही जमायचं सलमान बाबा. ते म्हणलं आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं नाही जमायचं. ते म्हणलं हे बघ लग्न करील तर तुझ्याशीच करील. कोण म्हणला? सलमान. म्हणलं लग्न करील तर तुझ्याशीच करील, नाही तर तसाच राहील.
मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच कपडे काढून हिंडतोय आणि तू लागला होय माझ्या नादाला. हा चांगलंच नादावेल. तुमच्यासोबत लगीन नाही बरं का जमायचं, तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, पण तुम्हाला जाताना की नाही एक पप्पी देऊन जाईल. अरे मला येड लागलंय, मला येड लागलंय. आता खरं सांगा मला, यातलं शान कोण कोणी हात वर करा, यातलं शान कोण कोणी हात वर करा. एक बी शान नाही होय. येऊ का येऊ का, एवढं पोरग शान हे आकुडक्या चड्डीचं एवढं शान आहे बघा. त्यानं बी अर्धाच हात वर केलाय, म्हणजे अर्ध शान आहे. एक काम करा बरं का प्रकाश दादा, कार्यक्रम झाला ना या पोराचा इथं चौकात पुतळा बांधा, कारण एवढ्या मोठ्या गावातून एवढं एकटंच कार्ट शान आहे, बाकी सगळी माझी भावकी दिसते. एक काम करा, कार्यक्रम संपला की माझ्यासोबत आळंदीला चला, तिथून येरवाडा जवळच आहे. <laughs> सगळ्याला भरती करून एकटी वापस येते, कारण माझी आणखी या भारत देशाला गरज आहे. बरोबर आहे की नाही? हसवण्याकरता सोंग ढोंग करावं लागतात, कोणत्याही लेवलला जाऊन बोलावं लागतं, त्यावेळेला समाज हसत असतो. रडवणं लय सोपं आहे, रडवणं सोपं आहे. तुम्हाला म्हणलं का नाही, आमच्या गावात एक म्हातारी होती आणि ती लहानपणीच मेली, तरी बाया रडत्यात. रडवणं सोपं आहे, हसणं अवघड आहे. दादा म्हणून बोलण्याच्या ओघामध्ये एखाद्याचं अंतःकरण दुखलं असेल, हसवण्याच्या नादामध्ये एखाद्याला वाईट वाटलं असेल, कृपया वाईट वाटून घेऊ नका. आई वडिलांच्या अंतःकरण मला माफ करत आशा धरतो, तुमच्या लेकरासारखं आहे. कोणाला 4 मुलं असतील त्यांना मला 5वा मुलगा समजून माफ करा. कोणाला 3 मुलं असतील तर त्यांना मला चौथा मुलगा समजा. कोणाला 2 मुलं असतील त्यांना मला तिसरा मुलगा समजा. कोणाला 1 मुलगा असेल त्यांना मला दुसरा मुलगा समजा. कोणाला मुलगाच नसेल तर त्यांना मला दत्तक घ्या, मला दत्तक घ्या. तुमचा सगळा सातबारा उतारा माझ्या नावचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तिकडंच मरा. संसाराला नजर लागली, संसाराला नजर लागली आणि माझ्या नवऱ्याला व्यसन लागलं. ते पण साधं सुद्धा व्यसन नाही लागलं, दारू प्यायचं व्यसन लागलं. पण आमचे मिस्टर बरं का रोज रोज घेत नाहीत, रोज रोज घेत नाहीत, आठवड्यातून फक्त 6 दिवस घेतात. रविवारी तेवढी सुट्टी टाकतात, तसे लई इमानदार आहेत. पण काय सांगायचं, जिचा नवरा दारुड्या मावशी तिला माहिती संसार किती वाईट असतोय. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडा गेला असेल, कोणाचा अंतःकरण दुखवलं असेल, मला माफ करा. कारण हसवण्यासाठी सोंग ढोंग करावं लागतात.